नमस्कार मित्रांनो, सेंटर स्पॉटच्या ह्या एपिसोडमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. मी आहे केदार केसकर आणि तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे film review dharmaveer 2 या ताज्या नव्या कोऱ्या करकरीत पिक्चरचं review. येस माय फ्रेंड्स, आत्ताच बघून आलोय dharmaveer 2 आणि dharmaveer 1 जसा होता ना जबरदस्त, असं म्हणूया की सहसा काय होतं, पहिला पिक्चर जर हिट झालेला असेल त्याचा सिक्वल काढायला जेव्हा जातात लोक त्यावेळेला म्हणजे फ्लॉप शो होऊन जातो. सिक्वल सहसा चालत नाही असं म्हणतात, पण काही अपवाद असतात. dharmaveer 2 हा तशाच पद्धतीचा आहे. पहिला जर एक भारी होता ना तर आता dharmaveer 2 हा दुप्पट भारी आहे, दुप्पट भारी. Mark my words. Mangesh Desai, hats off man. Pravin Tarde खतरनाक काम केलंय, खतरनाक. दिग्दर्शक आणि निर्माते मानलंच तुम्हाला. आणि प्रसाद ओक जितके ते anand dighe बनले पहिल्या पार्टमध्ये तितकेच dharmaveer 2च्या या हा जो सिक्वल आहे dharmaveer 2 त्याच्यात सुद्धा प्रसाद ओक म्हणजे क्या बात आहे. anand dighe कडक कडक केलाय. आणि eknath शिंदेची भूमिका तर लाजवाबच झालेली आहे, प्रश्नच नाही. काही गोष्टी यातल्या अशा आहेत, म्हणजे एक तर तुम्ही जर ॲव्हेंजर्स वगैरे जर बघितलं असेल, मार्वल्स मूवीज जर तुम्ही पाहिल्या असतील, त्याच्यात कसं ना म्हणजे ईस्टर एग सोडलेले असतात कुठे कुठे काय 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 काय, आणि प्रेक्षकांच्या वरती टाकून दिलेलं असतं की पिक्चर आम्ही दाखवतोय, पिक्चर आम्ही रिलीज केलाय आता. किंवा कधी कधी ते हे असतात ना, काय म्हणायचं, ट्रेलर्स वगैरे असतात, किंवा पिक्चर होऊन गेल्यानंतर ते जे पोस्ट क्रेडिट सीन्स वगैरे असतात, अशा त्या वेगवेगळ्या सीन्समध्ये कुठे कुठे काय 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 ईस्टर एग असे टाकून दिलेले असतात आणि प्रेक्षकांवरती जबाबदारी टाकून दिलेली असते की तुम्ही शोधा आता ह्याची उत्तर, किंवा तुम्हाला सापडतात का ते ईस्टर एग्ज आणि त्याच्यातनं काही तुम्हाला फॅन थिअरीज काढता येतात का. हे एवढं आपण कॉम्प्लिकेटेड नको करायला, पण या पिक्चरमध्ये हा मल्टी स्टारर पिक्चर आहे, मल्टी स्टारर, आणि चालू राजकारणावरती पण आहे. जेवढं हे 20 वर्षापूर्वीच्या राजकारणाचं, कधी काही काही तर किस्से 35 वर्षापूर्वीचे सुद्धा, अशा बॅकग्राऊंडवरचं जरी असलं तरी त्याच पद्धतीने चालू राजकारणाच्या वरती एक 2, 3, 4 वर्षांपूर्वीच्या सुद्धा त्याच्यातले काही इन्सिडन्सेस आहेत, त्या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती असल्यामुळे आणि ते ज्या काय म्हणूया मंत्रालयाच्या पार्श्वभूमीवरती घडणाऱ्या घटना घडामोडी mumbai तल्या, नॅचरली भूमिका भरपूर आहेत, पात्र भरपूर आहेत आणि त्यामुळे मल्टी स्टारर पिक्चर बनलेला आहे हा. त्यामुळे मी काहीही स्पॉइलर करणार नाहीये, नो स्पॉइलर ॲट ऑल.
पण त्याच्यातून म्हणजे त्याच्यामुळे मी एकाच वेळेला वेगवेगळे कलाकार कुठले कुठले मला जे लक्षात आले त्यांची तर नावं मी घेईनच, पण त्यांनी कुठली भूमिका केली आहे हे मी नाही सांगणार. पण ॲट the same time हेही सांगेन की पात्र कुठली कुठली आहेत, त्याच्यात ते कुठलं पात्र कुणी वठवलं असेल याच्या कल्पना तुम्ही करत बसा. आणि पिक्चर बघायला जेव्हा जाल त्यावेळेला तुम्ही ओळखायचं की अच्छा, भरत गोगावलेंची भूमिका कोणी केली आहे, शहाजी बापूंची कोणी केली आहे, आणि ते विनोद तावडे नाही, तावडे जे आहेत आपले, त्यांनी कुणाची भूमिका केलेली आहे, असे कितीतरी प्रश्न तुम्हाला पडतील. आणि काय भारी भारी ॲक्टर्स आहेत. ऋषिकेश जोशी आहे, आपले आनंद इंगळे आहेत, शरद पोंक्षे आहेत स्वतः. बरं, मी ते नाही, ते मी डिस्क्लोज नाही करणार. शरद पोंक्षेंनी कुणाची भूमिका वठवलेली आहे हे I am not going to spoil at all. मला सगळ्यात मोठा धक्का बसला की आमचे Milind Shintre sir, yes, Milind Shintre sir सुद्धा या पिक्चरमध्ये त्यांची एक भूमिका आहे, छोटी आहे पण काय म्हणूया, ती अशी असा एक छोटासा फटाका असतो पण एकदम फार मोठा आवाज करतो, कानठळ्या बसवणारा आवाज करतो, तशी भूमिका त्यांची आहे, कडकडीत भूमिका आहे. आणि त्यांच्या वाट्याला जे काही डायलॉग झाले, जे काही थोडे बहुत वाक्य आलेली आहेत, तो टर्निंग पॉईंट आहे, टर्निंग पॉईंटच बनून जातो त्यांच्या त्या वाक्यांनी. त्याच्यामुळे मिलिंद शिंत्रेंची भूमिका तुम्ही चुकवू नका. आणि मला का कुणास ठाऊक तो सगळा सिक्वेन्स बघितल्यानंतर असं वाटतंय की आमचे मिलिंद शिंत्रे सर dharmaveer 3 मध्ये सुद्धा अपियर होतील. येस, मी आता तुम्हाला एक ब्रेकिंग न्यूज फोडतोय आणि हा स्पॉइलर मी ब्रेक करायला काही हरकत नाही, मी काय story सांगत नाहीये, पण एवढे निश्चित एक हेडलाईन मला द्यायची आहे सगळ्यांना, ताजी ब्रेकिंग न्यूज. येस, dharmaveer 3 सुद्धा येणार आहे. कदाचित त्याचं शूटिंग सुद्धा चालू असेल, पण dharmaveer 3 येणार आहे, आहे, आहे म्हणजे आहे. आणि dharmaveer 2 का बघायचा, तर एक सिंपलचं उदाहरण आहे. ज्यांना कुणाला हिंदुत्वावरती प्रेम आहे, हिंदुत्वावरती निष्ठा आहे ज्यांची, त्यांनी हा पिक्चर बघायलाच पाहिजे. dharmaveer 1 तर बघायचाच, पण dharmaveer 2 तर बघायचाच बघायचा. आणि जेव्हा केव्हा कधी तुम्ही डिप्रेशनमध्ये जाल, खास करून आमचे हिंदुत्ववादी लोक जेव्हा कधी डिप्रेशनमध्ये जातील तेव्हा एक छोटंसं टॉनिक मिळावं अशा पद्धतीचा हा पिक्चर आहे. टॉनिक घ्यायचं आणि तरतरीत व्हायचं, फ्रेश व्हायचं असं जर वाटत असेल ना, हा पिक्चर बघायचा, तुमच्या सगळ्या टेन्शन्स वगैरे सगळे दूर होतील आणि हिंदुत्वानी कसं पॅशनेट होऊन पुन्हा एकदा उभारी घ्यायची असते हे तुम्हाला लक्षात येईल. तुमच्या तुमच्या क्षेत्रामध्ये असाल तुम्ही, तुमच्या तुमच्या इलाक्यात असाल, तिथे तिथे तुम्ही हिंदुत्वाची ज्योत घेऊन जाऊ शकता. हा पिक्चर बघायचा आणि उभं राहायचं.
त्यासाठी dharmaveer 2 फार इम्पॉर्टंट आहे. त्याच पद्धतीने ज्यांना कोणाला समजून घ्यायचं असेल, एक 20-25 वर्षापूर्वीचा हिंदुत्वाचा प्रवास आणि गेल्या 2-4-5 वर्षातल्या घटना घडामोडी ज्यांना कोणाला समजून घ्यायचं असेल हा हिंदुत्वाचा प्रवास आणि सध्याचं राजकारण सुद्धा, अशा सगळ्यांनीच dharmaveer 2 समजून घ्यायला पाहिजे, बघायला पाहिजे. आणि थोडं तुम्हाला हवं तर चिकित्सक नजरेने बघायचं तर तसं बघा. मी ॲज अ फॅन म्हणून हे बघितलं, पण ज्यांना कुणाला चिकित्सा करायची त्यांनी सुद्धा खुशाल बघायचं. ज्यांचा जन्मच 2000 सालाच्या नंतरचा आहे, जे आत्ता आत्ता काल परवा जन्मलेले आहेत, ज्यांचं वय कळण्याच्या 13-14 वर्षाचे जरी असतील, हा पिक्चर जरूर पाहायला पाहिजे. म्हणजे त्यांना लक्षात येईल की hindutva म्हणजे काय असतं. हिंदुत्वासाठी काही कृत्य करायचं असेल, काही कार्य करायचं असेल, तुम्हाला समजा नेता व्हायचं असेल किंवा कार्यकर्ता व्हायचं असेल किंवा राजकारणात जरी तुम्हाला थांबायचं नसलं, तुम्हाला दुसऱ्या कुठल्याही फील्डमध्ये जायचं असलं तरी सुद्धा हिंदुत्वाच्या ची तोंड ओळख जर व्हायला हवी असेल, मी असं म्हणणार नाही की hindutva म्हणजे नेमकं काय याची त्याच्यामध्ये पाठशाळाच आहे असं नाहीये, पण तरी सुद्धा गमभन थोडंसं कळायला हवं असेल तर dharmaveer 2 जरूर बघायला पाहिजे. आणि मी आता प्रतीक्षा करतोय dharmaveer 3 कधी एकदा येईल. आणि सगळ्यांचंच काम खूप छान झालेलं आहे आणि ह्या पिक्चरनी म्हणजे मला तर आवडलाच आहे, पण कुणाचीच नजर ना लागो, कारण खूपदा असं होतं की पिक्चर खूप छान झालेला असतो पण धंदा काही चांगला होत नाही, तर तसं काही व्हायला नको. या पिक्चरनी बॉक्स ऑफिसवरती पण धमाल उडवून द्यावी, व्यवसाय चांगला करावा या चित्रपटाने आणि कसलाही आड पडदा, कुणाचाही मुलाहिजा न ठेवता बेधडक ज्या पद्धतीने ह्या पिक्चरमधले सगळे डायलॉग्स वापरलेले आहेत, ज्याला इंग्लिशमध्ये नो होल्ड्स बार्ड ज्याला म्हटलं जातं ना, तसं अगदी दिल खुलास डायलॉग्स आहेत, काही आडपडदाच नाही ठेवला आहे, कुणाची तमा नाही ठेवलेली, ज्यांची नावं नाही घ्यायची त्यांची नाही घेतलेली, पण बाकी कळणाऱ्याला बरोबर कळणार आहे अशा पद्धतीने ते सगळे डायलॉग्स आहेत. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना आनंद होईल. काय चाललंय, काय त्यांना दाखवायचंय आणि काय सांगायचंय हे तुम्हाला चटकन कळेल. आणि असे फार कमी पिक्चर येत असतात बरं का, मराठीमध्ये तर फार म्हणजे दुर्मिळ आहे. त्यामुळे हा पिक्चर चुकवू नका. तुमच्या जवळच्या सिनेमागृहामध्ये जाऊन हा चित्रपट बघा, आवर्जून बघा, तुमच्या मित्रपरिवारासहित बघा, लहान मुलांना सुद्धा बघू द्या, काही हरकत नाही आहे. काय काय घाणेरड्या घाणेरड्या गोष्टी दाखवल्या जातात. ते कुठल्या तरी एका शाळेच्या फंक्शनमध्ये त्या स्त्री 2 मधलं एक कुठला आयटम सॉन्ग, त्याच्यावरती आज की रात वगैरे ते जे काही गाणं आहे त्याच्यावरती ठुमके करत होत्या पोरी शिक्षक दिनाच्या दिवशी.
ॲनिमल सारखे पिक्चर सुद्धा बघतात पोरं. खरं म्हणजे कंटेंट वॉर्निंग आहे त्याला, पण तरी ॲनिमलला लहान पोरं आलेली होती. असले घाणेरडे दळभद्री पिक्चर आणि दळभद्री गाणी दाखवण्यापेक्षा हिंदुत्वाचा जो प्रवास आहे तो बघू देत लहान मुलांना. hindutva म्हणजे काही वाईट नाही, hindutva आपलंच आहे, आपल्या धर्माच्याच विषयीच आहे सगळं. आणि hindutva म्हणजे काय, मानवताच आहे, मानवतेच्या कल्याणाची भूमिका म्हणजे hindutva. इतकं सोपं आहे. तर चुकवू नका ही संधी. सहकुटुंब सहपरिवार जा आणि लहान मुलांना सुद्धा घेऊन जा. आबालवृद्ध सगळ्यांनी मित्रपरिवारांनी मिळून बघायला पाहिजे, एकदा नाही पुन्हा पुन्हा बघायला पाहिजे हा चित्रपट. तर निर्माते, दिग्दर्शक आणि ह्यातले सगळे कलाकार या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि गायन खूप छान झालेलं आहे. जसं dharmaveer 1च्या वेळेला सुखविंदर सिंगनी सुंदर गाणं म्हटलं, त्याच पद्धतीने dharmaveer 2ला सुद्धा कमाल कमाल मस्तच. काही काही दृश्य कोरोनाच्या काळातली जी काही आहेत ना, टची झालेली आहेत दृश्य, खूप छान झालेला आहे अभिनय. मी ह्याला स्टार रेटिंग वगैरे नाही देणार, कारण ह्या सगळ्या मोजपट्ट्या थिट्या पडतील. त्याच्यामुळे हाच माझा review की अप्रतिम पिक्चर आहे, बिलकुल चुकवू नका. आणि और क्या कहने, dharmaveer 3ची आता आतुरतेने प्रतीक्षा आहे. सो मी हा व्हिडिओ इथेच थांबवतो. बघत राहा सेंटर स्पॉट यूट्यूब चॅनल आणि या चॅनलवरचे वेगवेगळे व्हिडिओज बघत राहा, लाईक करत राहा, शेअर आणि सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका आणि बेल आयकन दाबायला सुद्धा विसरू नका. असंच पुढच्या एपिसोडमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत मला रजा द्या. वंदे मातरम, जय श्रीराम, हर हर महादेव.